यांना यांच्या गोंडर या कादंबरीसाठी पुरस्कार देण्यात येणार आहे. माननीय श्री अशोक कुबडा कुबडे सर. एकदा जोरदार टाळ्यात त्यांचं स्वागत करूया.
लोककवी डॉक्टर विठ्ठल वाघ तिफन पुरस्कार अशोकरावजी रामचंद्रजी कुबडे. गोंडर कादंबरी. अशोक रामचंद्रजी कुबडे यांचे लिखित गोंडर कादंबरी. लेखकाच्या प्रतिमेत जे कौशल्य असते, व्यापक अर्थाने तेच साहित्याचे सामर्थ्य असते. जगातील चराचर सृष्टीला समजून घेण्याचं सामर्थ्य आमच्या साहित्यात प्रभावशाली साधन आहे. माणसाला सुखदुःखाच्या पलीकडे जाऊन अलौकिक आनंद प्राप्तीचा लेखन हा सर्वात मोठं माध्यम आहे. आपल्या गोंडर या सर्वांगाने समृद्ध अशा आशय संपन्न कादंबरीमध्ये शैक्षणिक, सामाजिक, मानवी जीवन ढवळून निघाले आहे. त्यामुळे मानवी जीवनाचे स्पंदन वाचकाच्या मनाला थेट भिडतं. आपण कादंबरी लेखनाच्या प्रदेशातून सूक्ष्म निरीक्षण शक्तीने विहार करून साहित्य क्षेत्रामध्ये आपले मानाचे स्थान निर्माण केले आहे. त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. साहित्याच्या या उपयुक्त प्रांतामध्ये आपली उत्तरोत्तर प्रगती होत राहो आणि ही कादंबरी वाचून पाहून वाचक आणि दर्शक कृतकृत्य व्हावा या सदिच्छेसह प्रतिभा साहित्य संघाच्या वतीने प्रतिभावंतांच्या चौदाव्या राज्यस्तरीय चित्रांकन कला स्पर्धेमध्ये मनस्वी तुमचे अभिनंदन, सोबतच शुभेच्छांसह पुन्हा उत्तरोत्तर तुमचं.